सोलापूर, नगर, पुणे, धाराशिव या 4 जिल्ह्यांसाठी वरदायिनी असलेले उजनी धरण यावर्षी यंदा जानेवारीलाच तळ गाठणार आहे. सध्या धरणात 21% उपयुक्त पाणीसाठा असून एकरूखनंतर सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडले जाणार असून जानेवारी शेतीसाठी एक आवर्तन सोडले जाईल. त्यानंतर मात्र फेब्रुवारी ते जून या काळात धरणातील पाणी केवळ पिण्यासाठीच राखीव ठेवण्यात येणार आहे. अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्यातील तब्बल 72 गावांसाठीच्या एकरूख योजनेत पहिल्यांदाच उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे. 2 ते 2.5 TMC पाणी हिप्परगा तलावात सोडले जात आहे. त्या ठिकाणाहून पुढे कॅनॉलद्वारे अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरी, कुरनूर बंधाऱ्यात नेण्यात येत आहे. आता 25 ते 30 डिसेंबर दरम्यान भीमा नदीतून सोलापूर शहरासाठी पाणी सोडण्याचे नियोजन झालेलं आहे. त्यासाठी 6 ते 7 TMC पाणी सोडावे लागणार असल्याचे 5 जानेवारीपर्यंत धरण उणे होईल, असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. साधारणतः 1 ते 10 जानेवारी दरम्यान शेतीसाठी यंदाच्या वर्षातील शेवटचे आवर्तन सोडले जाईल, असंही त्यांनी सांगितलं. फेब्रुवारीपासूनच टंचाईच्या झळा सोसाव्या लागणार असून त्याचा परिणाम उद्योग क्षेत्रावरही होऊ शकतो, अशी स्थिती आहे. उणे 15% कॅनॉलद्वारे पाणी शक्य आहे. उजनी धरणात सध्या 11 TMC उपयुक्त पाणीसाठा असून सद्यस्थितीत धरणातील एकूण पाणीसाठा 75 TMC पर्यंत आहे. पण धरणात सध्या 18 ते 20 TMC गाळ साचलेला आहे. त्यामुळे 44 TMC पाणी वापरता येईल. मात्र त्यासाठी दुबार तिबार पंपिंग करावे लागणार आहे. तत्पूर्वी उणे 10 ते 15% कॅनॉलमध्ये शेतीसाठी पाणी सोडणे शक्य आहे. त्यामुळे जानेवारीत कालवा सल्लागार समितीतील बैठकीनुसार शेतीला एक आवर्तन सोडण्यात येईल.